नमस्कार मित्रांनो, आज बनवते मुलांसाठी chicken हैदराबादी. त्याच्यासाठी chicken घेतलंय, याच्यामध्ये स्पेशल मसाले घेतलेत मी. लाल सुकवलेल्या मिरच्या घेतल्यात, तेजपत्ता, धणे, बडीशेप, जिरं, मसाला वेलची, दालचिनी, 2 हिरव्या वेलच्या घेतल्यात, थोडेसे काजू घेतले, चक्री फूल, जावित्री आणि काळी मिरी आणि लवंग घेतलेली आहे. इकडे घेतलंय मीठ घेतलंय, लसूण आणि अद्रक टेचून घेतलंय, दही फेटून दही घट्ट दही घेतलेलं आहे, थोडी कोथिंबीर घेतली आणि इकडे आहे ना कांदा तळून घेतलेला आहे, काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे, घरगुती मसाला घेतला आहे आणि थोडी हळद घेतली. तर चला सुरुवात करते. अगोदर आहे ना हे जे गरम मसाले घेतलेत ना मी, हे एक एक करून फ्राय करून घेते. एक एक करून म्हणजे सगळे मसाले टाकून हे फ्राय करून घेते. अगोदर मसाले आपल्याला आहे ना खमंग परतवून घ्यायचे आहेत. मसाले छान परतवून झालेले आहेत, गॅस बंद करते आणि हे मसाले मी कुटून घेणार आहे, मिक्सरमध्ये बारीक करणार नाहीये. मसाले थंड होत आहेत 2 मिनिटं, तोपर्यंत आपण चिकनची तयारी करूया. अगोदर आहे ना चिकनमध्ये आलं आणि लसूण टेचली आहे ना ते टाकून घेते, मीठ टाकते, थोडी कोथिंबीर टाकते, हे जे छान दही घेतलंय ना घट्ट ते दही टाकते आणि जो तळलेला कांदा आहे तो टाकते. आवाज बघू शकताय, आम्ही सुकून ठेवलेला कांदा होता तोच तळून घेतलाय आणि तो याच्यामध्ये टाकते. आणि आता हे हाताने छान मिक्स करून घ्यायचंय. छान मिक्स झाले. आता हे 10 मिनिटासाठी आहे ना मी बाजूला करून ठेवते. हे जे मसाले घेतले होते ना ते मी ह्याच्यात टाकून कुटून घेते. मी कुटून घेते अगोदर. बघू शकताय मसाला किती छान आपला झालेला आहे जाडाभरडा. थोडासा मसाला आहे ना हा मी ह्या चिकनमध्ये टाकून घेते अगोदर. थोडंसं तेल टाकते.
मिक्स करून ठेवून देते एक 10 मिनिटं. तेल टाकते. तेल थंड आहे ना तोपर्यंत काश्मीरी मिरची पावडर, घरगुती मसाला आणि हळद घेतली आहे ती टाकून घेते. आणि मसाले जळू नयेत ना म्हणून थोडंसं पाणी टाकून शिजून घेते. आता हे आपल्याला आहे ना तेल बाजूला होईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचंय. एक कांदा घेतलाय कापून, तो टाकते. थोडी कोथिंबीर टाकते. आता जो स्पेशल मसाला केलाय ना थोडासा तो मसालाही टाकते. प्रचंड मसाला आपला खूप छान तयार झालाय. आता जे chicken घेतलं होतं ना, 10 मिनिटं झालेली आहे. आता हे chicken टाकून घेते मी ह्याच्यामध्ये. आता आहे ना हे आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं याच्यामध्ये. chicken टाकताना फ्लेम लो केली होती मी. 5 मिनिटं हे मंद आचेवर झाकून ठेवतीये. आपण खोलून बघूया. चिकनला इतकं छान पाणी सुटलेलं आहे ना. मी मुलांसाठी आहे ना ह्या तळायच्या मिरच्या आहेत त्या टाकते याच्यामध्ये, मुलांना फार आवडतात. आणि जो मसाला करून घेतला होता ना तो टाकते. आता हे छान मिक्स करून मसाला आणि chicken छान फ्राय झालंय. झाकण लावून परत मंद आचेवर ठेवून देते. तुम्हाला जर वाटत असेल ना याच्यामध्ये पाणी टाकावं तर तुम्ही टाकू शकताय. झाकण लावून शिजायला ठेवून देते. मी अजिबात पाणी टाकलेलं नाहीये. chicken आपलं शिजत आलेलं आहे.
परत झाकण लावून ठेवून देते, छान शिजवून घेणार आहे. बघूया आपलं chicken शिजलंय की नाही ते. पाणी न टाकता किती छान तयार झालेलं आहे. बघूया, chicken एकदम छान शिजलंय. आता जो मसाला केला होता ना तो मसाला टाकतेय. मसाला केला होता तो सगळा मी टाकला याच्यामध्ये. थोडंसं हलवून घेते. कोथिंबीर टाकते थोडी. मीठ मी चिकनमध्येच मॅरिनेट करताना टाकलं होतं म्हणून मी जास्त मीठ टाकत नाही आता. लेकाला टेस्ट करून दाखवते, जर कमी असेल तर थोडंसं मीठ टाकते. थोडंसं मीठ कमी आहे, मीठ टाकते आणि हे छान मिक्स करून मसाले टाकलेत म्हणून 1-2 मिनिटासाठी ठेवून देते. chicken बघा आपलं खूप छान झालेलं आहे, त्याचा कलरही खूप सुंदर आलेला आहे. मुलांची आज चंगी आहे. मसालेसुद्धा टॅमॅटो वगैरे काही न टाकता सुद्धा मसाला बघा किती ठीक झालेला आहे आणि पाण्याचाही मी अजिबात वापर केलेला नाही आहे. तर आपलं हे chicken तयार झालेलं आहे. गॅस बंद करते. chicken बघा आपलं किती छान झालेलं आहे, कलरसुद्धा एक नंबर आलेला आहे. आणि खरं म्हणाल ना तर सुगंध इतका जबरदस्त पसरलेला आहे. मित्रांनो, घरच्या घरी इतकं छान chicken हैदराबादी तयार झालेलं आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. आणि चिकनसुद्धा दाखवते तुम्हाला किती छान शिजलंय, किती परफेक्ट झालेलं आहे कमी वेळामध्ये आणि एक वेगळ्या पद्धतीमध्ये हे chicken हैदराबादी ही तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.